म्हणजे लढायचं आम्ही आणि लाभ मात्र इतरांना. अजित पवार नक्की तुमच्या डोक्यात चाललंय काय? अजित पवारांनी पुढे येऊन उत्तर द्यावं का तुम्हाला रोहित पवार आणि जयंत पाटील, मी तिसऱ्यांदा बोलतोय, रोहित पवार आणि जयंत पाटलांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना भुजबळांचा बळी घ्यायचा आहे. बहिणीची राखी बांधायला न जाणारे अजित पवार वाढदिवसाला लवाजमा घेऊन दिल्लीत जातात कसे? मला वाटतंय हा जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा हा प्रोग्राम आहे की पहिल्यांदा असं होतंय की मंत्रिमंडळामध्ये ओबीसींचा टक्का वाढलेला आहे आणि जवळजवळ 15 ते 16 मंत्र्यांना, ओबीसी मंत्र्यांना शपथ दिलेली आहे. पण एका बाजूला खुशी असताना, खुशी यासाठी की धनुभाऊ मुंडे मंत्री होणं किंवा पंकजाताई मंत्री होणं ही खुशी आहे, परंतु ओबीसीच्या प्रश्नावर ठामपणे भूमिका घेणाऱ्या छगनरावजी भुजबळांना का मंत्रिमंडळातून डावललं गेलं याचं उत्तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना मिळालेलं नाही. माझं भुजबळ साहेबांशी बोलणं झालं नाही, बोललो तर मी निश्चित यावरती भूमिका घेईन, पण भुजबळ साहेबांना याच्यापेक्षा मोठं पद द्यायचं का असाही एक पॉझिटिव्ह अर्थानं आपण जर विचार केला तर असंही असू शकतं. परंतु मला वाटतं भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असायला हवे होते, कारण ओबीसी समोरचे प्रश्न मोठे आहेत आणि पुढे जाऊन या प्रश्नांना झडणारा भिडणारा माणूस मंत्रिमंडळात भुजबळ साहेब म्हणून हवे होते.
कारण तसंही जरांगेचं आंदोलन सुरू झालं तेव्हा प्रामुख्याने ओबीसी नेत्यांमधले एकमेव भुजबळच होते जे समोर पुढे आले होते. मग त्यामुळे त्यांच्यावर राग धरून त्यांना वगळलं की काय? कारण आता भुजबळ समर्थक थेट आरोप करते अजित पवारांनी ठरवून भुजबळांना वगळलेलं आहे.
मला वाटतंय अजितदादा पवारांना रोहित पवारांना मंत्रिमंडळात घ्यायचं असावं किंवा अजित पवारांना जयंत पाटलांना मंत्रिमंडळात घ्यायचं असावं म्हणून सांगली जिल्ह्याला पडळकरांचं मंत्रिपद डावललेलं असावं आणि अजित पवारांचा इन्फ्लुएन्स मुख्यमंत्र्यावर आहे की काय अशा पद्धतीचा शेकडो कॉल्स आम्हाला महाराष्ट्रामधून आलेले आहेत. आम्ही पब्लिकमध्ये काम करणारे आहोत. आज धनगर समाजातल्या तरुणांचा एवढा रोष आहे, प्रचंड रोष आहे की अंतरवाली सराटी निर्माण करण्याचं शरद पवारांचं षडयंत्र मारकडवाडीच्या माध्यमातून ते हाणून पाडणारे गोपीचंद पडळकर आहेत. आणि मग एवढं असं म्हणजे लढाईचं इतर लोकांनी आणि लाभ मात्र इतर लोकांनी घ्यायचा, मला वाटतंय हा अजित पवारांचं हे षडयंत्र आहे, कारण त्यांना रोहित पवारांना आणि जयंत पाटलांना मंत्रिमंडळात घ्यायचं.
खूप गंभीर आरोप करताय, कारण परवा दिल्लीमध्ये अमित शहा भेटल्याची चर्चा आहे पवारांना, अजित पवार तर भेटलेच पवारांना, मग त्यात असं काही सगळं म्हणजे भाजप कृष्णांना सांगितलं गेलं की काय?
निश्चित.
कारण पडळकरांनी खूप जिव्हारी भाषेत, विखारी भाषेत पवारांवर टीका केली होती मार्केटवाडीमध्ये.
म्हणजे मग परत अंतरवाली सराटी व्हायची होती का? अंतरवाली सराटीमध्ये राहुल गांधींना आणण्याचा घाट घातला जात होता. म्हणजे लढायचं आम्ही आणि लाभ मात्र इतरांना. मला वाटतंय हे बघा, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुज्ञ आहेत, मुख्यमंत्री महोदयाकडून प्रचंड अपेक्षा आहे, ते ओबीसीच्या प्रश्नावर ठामपणे भूमिका घेतील अशी अपेक्षा आहे. पण भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असणं ही ओबीसींची गरज होती.
फक्त सत्ता आणण्यापुरता ओबीसीचा वापर झाला महायुतीकडनं असा आरोप करा तुम्हाला?
असं नाही, अजून वेळ आहे. ओबीसीच्या बोगस कुणबी नोंदी ह्या थांबवणं हे ओबीसी आंदोलनापुढचं खूप मोठं चॅलेंज आहे. त्याचबरोबर पंचायत राजमधलं गेलेलं आरक्षण पुन्हा पूर्ववत करणं, कोर्टातली लढाई, ही लढाई आम्ही कशा कुणाच्या आधारावर लढायची? मुख्यमंत्री महोदय, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्हाला आम्ही मॅन्डेट दिलेला आहे, पण हा दिलेला मॅन्डेट तुम्ही एवढा एका बाजूनं, एवढा महाराष्ट्रातल्या ओबीसीनी, महाराष्ट्रातला माळी, धनगर, वंजारी, लिंगायत सगळ्या लोकांनी तुमच्या बाजूनं ठामपणे उभं राहिलेलं असताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे निर्णय का घेतलेत असा प्रश्न आज जनतेमध्ये विचारला जातो.
तेच नाही, ओबीसींना संधी मिळाली नाही असं नाही मंत्रिमंडळ, पण ज्यांनी आंदोलन उभा केलं त्यातनं एक वातावरण निर्मिती झाली. एक कुठं नाही म्हणलं तर लोकसभेला ओबीसी उमेदवार पाडले गेल्यानंतर विधानसभेला त्याचे काउंटर रिॲक्शन आली आणि त्यातनं मग ओबीसी सगळा टक्का जो आहे पोलरायझेशन झालं आणि त्याचा फायदा महायुतीला झालाय, उघड आहे, हे कोणी नाकारत नाही, सरकारही नाकारत नाही. मग तरी ओबीसींवर अशा पद्धतीने अन्याय झालाय, विशेष करून भुजबळांवरती आणि पडळकर.
निश्चित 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 अन्याय झालाय, कारण हे दोन चेहरे मंत्रिमंडळात हवे होते आणि मला वाटतंय हा जनतेने जो कौल दिलाय त्या कौलाचा हा अनादर आहे असं मला वाटतंय. कालपासून परत ओबीसी मध्ये एक नैराश्याची भावना आहे. एवढं सगळं सुरळीत चाललेलं असताना, एवढं सगळं सुरळीत असताना या लोकांना का डावललं हा प्रश्न आहे ओबीसी समोरचा. आणि मला वाटतंय मुख्यमंत्री महोदय यावरती एक अतिशय याच्यापेक्षाही चांगली पुढची त्यांच्यावरती भूमिका त्यांना ते देऊ शकतात, पण आज रोजी ते आम्हाला मंत्रिमंडळात हवे होते असं जनतेचं म्हणणं आहे, असं आमच्या ओबीसी आंदोलनाचं म्हणणं आहे.
हे झालं नेत्यांना, ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व मिळण्याचं. पण आता मूळ ओबीसीचे काही प्रश्न आहेत, विशेष करून राजकीय आरक्षण ज्या पद्धतीने भांटी आयोगाने कमी केलेलं आहे, 1% म्हणजे किमान 33,000 जागा स्थानिक स्वराज्य संस्थांमधले कमी केले, मग हे सरकार किमान ते तरी मिळवून देणार आहे की नाही ओबीसींना?
हे बघा, कोर्टातली ओबीसी रिझर्वेशन संदर्भातली, पंचायत राज आरक्षणासंदर्भातली लढाई कुठपर्यंत आली याचं उत्तर आम्हाला या नव्या मुख्यमंत्र्यांकडून हवंय. त्याचबरोबर महाज्योतीचा निधी वाढवणं हे आमच्यासाठी चॅलेंज आहे. त्याचबरोबर बोगस कुणबी नोंदीद्वारे पंचायत राजमधलं ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त होणार आहे, झालेलं आहे, याच्यावरती मुख्यमंत्र्यांची काय भूमिका आहे हे आमच्या ओबीसी आंदोलनाचे प्रश्न आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी अशा लोकांचे लाड करण्यापेक्षा ठाम भूमिका घेणाऱ्या माणसांच्या बाजूने ठामपणे उभं राहायला हवं होतं, कारण तसा पब्लिक मॅन्डेट आहे. तसं ओबीसी ठामपणे फडणवीस साहेब, आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, ही ओबीसीची भावना आहे, याच्यावरती लवकरच उत्तर फडणवीस साहेब देतील असं.
खरं तर हे सगळं आंदोलन म्हणजे किती नाही म्हणलं तर भुजबळांनी पहिला आवाज उठवला, अंबडला सभा झाली, तुम्ही होता सगळे याच्यात, मग जरांगेच्या विरोधात आवाज उठवला म्हणून कुठेतरी मराठा समाज नाराज होणे म्हणून भुजबळांना डावललं गेलं, विशेष करून राष्ट्रवादीकडनं, कारण आजही आरोप होते की दोन्ही राष्ट्रवादी एक आहेत.
बघा, मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, ओबीसींचा आवाज, ओबीसीचं मतदान तुम्हाला चालतं, ओबीसीच्या मतावर तुम्ही सत्तेत येता, परंतु ओबीसीच्या ठाम भूमिका घेणाऱ्या माणसांचं जर प्रतिनिधित्व तुम्ही डावलत असाल तर मला वाटतंय हा जनमताचा अनादर आहे. जनतेने जो कौल दिलाय, सरळ सरळ कौल दिलाय, त्या जनमताचा हा अपमान आहे असं मी मानणारा कार्यकर्ता आहे.
आता चर्चा अशी की भुजबळांना राज्यसभा देऊन त्यांचं शांत केलं जाऊ शकतं त्यांना, पण समर्थक आक्रमक आहेत भुजबळांचे. नाशिकमध्ये टायर जाळे, इतर ठिकाणी सोशल मीडियावरनं खूप मोठं एक भावना संताप व्यक्त केला जातोय, पुढं कसं नेणार?
हा प्रश्न खरं तर अजित पवारांना विचारायला हवा. अजित पवारांनी याचं उत्तर आम्हा ओबीसी बांधवांना द्यायला हवं. आम्ही तुम्हाला निवडून देणं म्हणजे पाप केलं का? अजित पवार नक्की तुमच्या डोक्यात चाललंय काय? अजित पवारांनी पुढे येऊन उत्तर द्यावं का तुम्हाला रोहित पवार आणि जयंत पाटील, मी तिसऱ्यांदा बोलतोय, रोहित पवार आणि जयंत पाटलांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना भुजबळांचा बळी घ्यायचा आहे असं मला वाटतं.
म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एक आहे असं तुमचं थेट आरोप आहे.
निश्चित, कारण ते एकत्र असतात. अहो, दिवाळीला बहिणीची राखी बांधायला न जाणारे अजित पवार वाढदिवसाला लवाजमा घेऊन दिल्लीत जातात कसे? मला वाटतंय हा जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा हा प्रोग्राम आहे.
मग भाजपला काय तुम्ही मागणी कराल?
भाजपला आमचं म्हणणं आहे, तुम्हाला पब्लिकनं एवढं मतदान केलेलं आहे, आमच्या कुठल्याही वाड्या वस्त्यावरती कुठलाही तुमचा संशोधन करणारी टीम पाठवा, तुम्ही त्यामध्ये एक्सपर्ट आहात. आमच्या वाड्या वस्त्यावरून तुम्हाला मतदान झालं की नाही याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. आणि भुजबळ साहेबांना का डावललं, पडळकर साहेबांना का डावललं, याचं उत्तर आम्हा जनतेला हवंय.
भाजपने तरी पुरेसं तुम्हाला प्रतिनिधित्व दिलंय का? म्हणजे कारण भाजप म्हणतं की विशेष फडणवीस जे आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणले की ओबीसी आमचा डीएनए आहे, मग ओबीसीनी सत्ता दिली, भाजपला सत्तेत बसवलं, मग त्या प्रमाणात ओबीसीना त्यांचा हिस्सा मिळाला का सत्तेत?
थोडी खुशी. खरं तर ओबीसीची लोक मंत्रिमंडळात खूप संख्येनं आहेत, परंतु ओबीसीची भूमिका तडीस नेणारी माणसं मात्र या मंत्रिमंडळामध्ये दिसून येत नाहीत. कारण धनंजय मुंडे साहेब असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील, त्यांच्या बरोबरीनं भुजबळ पडळकर असायलाच हवे होते. त्याशिवाय ओबीसीचं अर्ध्या लोकसंख्येचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सुटतील असं आम्हाला वाटत.
या दोघांनी मंत्रिमंडळात यावं, म्हणजे त्यांना समावेश केला, काय करणार तुम्ही?
बघा, आम्ही संघर्षामधून काम करणारी माणसं आहोत. पडळकर काय हार मानणारे कार्यकर्ते नाहीयेत, कारण आम्ही लहानपणापासून एकत्रित आहोत. पडळकर लढणारे आहेत, याच्यापेक्षा मोठा विजय आम्ही पुढच्या कालावधीमध्ये करू. परंतु आमच्या डोळ्यासमोर आता ओबीसीचं आरक्षण टिकवणं, ओबीसीचे हक्क अधिकार टिकवणं ही लढाई आमच्या समोर मोठी आहे. मंत्रिपद येत असतं जात असतं, त्यावर आम्ही नाराज होणारे नाही.
मग आता ह्याच मला शेवटचा प्रश्न, ह्याच सरकारकडनं ओबीसी आंदोलक म्हणून, संघर्ष योद्धे म्हणून, तुम्ही मोरख्या म्हणून विशेष करून जे आंदोलन उभं केलं होतं, आता ते पुढे तुमचे जे मागण्या आहेत, काय मागण्या असणार आहेत ओबीसी संदर्भात या नव्या सरकारकडून, विशेष करून फडणवीस सरकारकडून? कारण जे म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए,
बोगस कुणब्यांच्या नोंदी त्वरित रद्द झाल्या पाहिजेत. बांटिया कमिशननं जे काही रिपोर्ट शासनाला सादर केलाय तो त्वरित रद्द झाला पाहिजे. आणि एकदा कास्ट वाईज सेन्सस, एकदा सोशो इकॉनॉमिकल स्टडी या महाराष्ट्रात झाला पाहिजे. ओबीसी जर एवढं ठामपणे फडणवीस साहेब तुमच्या पाठीशी उभे राहत असतील तर त्या ओबीसीना तुम्ही डावलू नका, असं माझं आव्हान फडणवीस साहेबांना.
तेच फडणवीस म्हणले की याचा वेपन म्हणून वापर होऊ शकतो सेन्ससचा, कास्ट सेन्ससचा, हे मान्य आहे का तुम्हाला?
अरे, इंग्रजांच्या कालावधीमध्ये वेपन म्हणून उपयोग झाला नाही. आता तर आपलं राज्य आहे, आपण आहोत सगळे शासक. वेपन म्हणून कसा कधी ओबीसीनी राष्ट्राच्या विरोधामध्ये, कुठल्या धर्माच्या विरोधामध्ये कधी आंदोलन उभं केलं का? कधी राष्ट्रविरोधी भूमिका घेतली का? ओबीसी हा राष्ट्रप्रेमी आहे, त्यामुळे वेपन व्हायचा प्रश्न येतो कुठं? उलट कास्टवाईज सेन्सस झाल्यानं त्या त्या माणसांना तेवढा तेवढा निधी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये, त्यांच्या सामाजिक हिंदू बटेंगेचा प्रश्न येतो कुठं?
ते म्हणतात हिंदू बटेंगे,
पारध्याची घरं या महाराष्ट्रामध्ये किती आहेत, बंजारा समाजाचे तांडे या महाराष्ट्रामध्ये किती आहेत, किंवा मेंढपाळीचा व्यवसाय करणारे मेंढपाळ किती आहेत, हे जोपर्यंत आपल्या अजेंड्यावर येणार नाही तोपर्यंत त्यांचं पुनर्वसन करणाऱ्या योजना कशा मुख्यमंत्र्याला घेता येतील? त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांशी या प्रश्नावर मी निश्चित बोलेन, कारण सोशो इकॉनॉमिकल निश्चित भेटणार आहे, निवेदन देणार आहे.
मुख्यमंत्र्यांना भेटणार एवढं.